पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी राजकीय वर्तुळातून येत आहे. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातली ही बातमी आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भाजपाचंच वर्चस्व राहणार असं समजतंय. एक नंबरची सर्व खाती भाजपाकडे राहणार, गृह आणि अर्थ खातं भाजपाकडेच राहणार असं समजतंय. याआधी अशी बातमी समोर होती की अर्थ खातं हे राष्ट्रवादीला दिलं जाणार, अजित पवारांना दिलं जाणार, मात्र आता हेही भाजपाकडेच राहणार असं समजतंय. नगरविकास खातं शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीच्या पदरामध्ये महसूल खातं पडण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम खातंही भाजपा सोडण्याच्या तयारीत आहे असं समजतंय. Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यासोबत अंतिम चर्चा झाल्यावर या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे. तर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपाचंच वर्चस्व राहणार हे आता जवळजवळ निश्चित झाल्याचं समजतंय, कारण आता एक नंबरचा पक्ष भाजपाचा आहे. सर्वाधिक जागा भाजपाच्या निवडून आलेल्या आहेत, 132 जागा आणि 7 मित्रपक्षांच्या जागा आहेत. त्यामुळे भाजपालाच एक नंबरची खाती मिळणार, मंत्रिमंडळामध्ये भाजपाचंच वर्चस्व राहणार असं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेले आहेत. मनोज, या संदर्भात माहिती मिळते की आता अर्थ खातंही भाजप आपल्याचकडे ठेवणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार अद्यापही झालेला नाही आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर काल बैठक झाली, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची बैठक पार पडली, दिल्लीमध्ये पार पडली आणि आपण बघितलं तर या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि यामध्ये आपण बघितलं तर सर्व जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये सर्वात मोठा भाऊ हा भाजप पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे या खाती वाटपमध्ये भाजपचा वर्चस्व राहणार आहे. सर्व एक नंबरची खाती ही भाजपकडे जाण्याची मागणी आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी जे गृह खाते आणि अर्थ खाते हे देखील भाजपकडे जाणार आहे. तसंच नगरविकास खातं आहे ते शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे. तसंच Ajit Pawar यांना महसूल खातं मिळण्याची शक्यता आहे.
जी
पण आपण बघितलं तर सार्वजनिक बांधकाम खातं हे देखील कुठेतरी शिवसेनेच्या कोट्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. पण आता ही काल बैठक पार पडलेली आहे Devendra Fadnavis आणि अमित शहा यांच्यामध्ये आणि त्यानंतर आज देखील मुंबईमध्ये बैठक पार पडण्याची शक्यता आहे आणि यामध्ये तिन्ही नेते म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित राहण्याची दाट शक्यता आणि या तिघांमध्ये ही बैठक होईल.
जी
ही बैठक आपण बघू शकतो संध्याकाळी किंवा रात्री होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल काय, विस्ताराबद्दल काय चर्चा होते हे पाहणे गरजेचं ठरणार आहे.
जी, या संदर्भातली अधिकृत घोषणा कधीपर्यंत होणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार. तुर्तास धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.